बघून आलं ना तोंडाला पाणी? चला तर मग बनवूया असंच लज्जतदार बटर चिकन. इथे अर्धा किलो चिकन घेतलंय, ते चांगलं स्वच्छ धुवून घेतलं. त्यात एक मोठा कांदा कट करून उभा कट केलेला आहे तो तो घातला. त्यात दोन ते तीन चम्मच दही घालते आणि मसाले घेतले, लाल तिखट, त्यानंतर हा मी घरगुती बनवलेला मसाला, हळद पावडर, चिकन मसाला, धना पावडर, काळी मिरी पूड आणि थोडीशी जिरी पावडर आहे. चवीनुसार मीठ, अर्धा लिंबूचा रस आणि थोडी कोथिंबीर घालून छान मिक्स करून घेऊ. हातानेच मिक्स करते. सर्व चिकनला सर्व मसाले मस्त लागले पाहिजेत. आता हे अर्धा तास मॅरिनेट होण्यासाठी ठेवते. आता हे अर्धा तास मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देते. तोपर्यंत आपण आता इथे मसाला बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे मोठे दोन कांदे कट केलेले, ते आता तेल टाकून भाजून घेते गुलाबी होईपर्यंत. कांदा थोडा गुलाबी झालाय, त्यात खोबरं घालू. ते पण थोडं कांद्यासोबतच परतून घेऊ. त्यात सात आठ काजू घालू, काजूने टेस्ट छान येते, ते पण परतून घेऊ. थोडी खसखस आणि लसूण, लसूण आणि अद्रक आहे, हे पण मिक्स करून घेऊ. आणि शेवटला टोमॅटो.
सर्व छान भाजलं गेलंय. आता गॅस बंद करून देते आणि थोडं गार होऊ देते. हे आता मिक्सरला बारीक करून घेते. इथे दोन चम्मच साजूक तूप घालून घेते. त्यात अख्खी बटरची स्लाइस घालते. बटर थोडं मेल्ट झालं म्हणजे की आता त्यात घालते वाटण. बटर चिकनसाठी मी खूप सारं बटर वापरलेलं इथे. आणि छान वाटण परतून घेते. बटरमध्ये मीठ असतं आणि आपण चिकन मॅरिनेट करताना पण मीठ घातलेलं आहे, म्हणून मीठ मी थोडंच घालते. आ हा, काय सुगंध येतोय मस्त एकदम. वाटण छान परतलं गेलंय आणि छान बटर पण आता सुटलेलं आहे. तर आता त्यात हे चिकन घालून घेऊ. मॅरिनेट करताना सारे मसाले घातले होते म्हणून आता त्यात दुसरे कुठलेच मसाले ॲड करायची गरज नाहीये. झाकण ठेवून थोडं परतून घेऊ. बघून घेते चिकनला मस्त. आता तेल पण सुटतंय, खालतीवरती करून घेऊ. आणि त्यात आता थोडं पाणी घालू.
असंही चिकन पटकन शिजते, त्याला वेळ लागत नाही. झाकण ठेवून मस्त शिजवून घेऊ. शिजलं का बघून घेते. चिकन छान शिजलंय. आता वरनं कोथिंबीर घालू. आता बाउलमध्ये काढून घेते खायला. मस्त गरमागरम बटर चिकन तयार झालेलं आहे. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि चिकनचा आस्वाद नक्की घ्या.